नमस्कार, माझे नाव दीक्षा बाजीराव कांबळे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी माकडवाडी हा बालकविता संग्रह वाचलेला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहात एकूण अठ्ठावीस कविता आहेत. त्यापैकी मला जत्रा ही कविता खूप आवडली. मी ती आपणासमोर सादर करीत आहे. माकडवाडीत भरली जत्रा, माकडे जमली तीनशे सतरा. कोणी घेतले रंगीत फुगे, कोणी घेतले छान झगे, कोणी घेतली गोड शेव, सारखी चालली देवघेव. कोणी घेतली कुल्फी लाल, कोणी खातो बुड्डी कबाल. माकडांच्या पोरांची झाली मजा, वाजवीत आली बँड बाजा. माकडांच्या पोरांची झाली मजा, वाजवीत आली बँड बाजा, वाजवीत आली बँड बाजा. धन्यवाद.